आवर्जून आमचे तांबळीचे सुपुत्र बाप्पा परशुराम कामठे तांबळे असतात, आमचे बिंबळ्यातील शिवाजीआप्पाचे सर्व सहकारी, आवर आवर्जून शिवाजीआप्पा प्रेम करणारे बाळासाहेब इंदारे, किशोर बाई, मोहनराव मांडके जे आमचे माजी संचालक आहेत, हे सगळेच मान्यवर पत्रकार मित्र, काकोले कुटुंबाचे सर्व सदस्य, चव्हाण कुटुंब सर्व सदस्य, उपस्थित सर्व प्रमुख कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, तीन वर्षापूर्वी आमचे युवा सहकारी ज्यांनी या तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचं संघटनेमध्ये काम केलं, करोना काळामध्ये शिवाजीआप्पाचं दुर्दैवी निधन झालं आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं चांगलं काम या तालुक्यात केलं. परवा दिवशी देखील मी पत्रकार परिषद दित असताना शिवाजी आप्पाचा कार्याचा उल्लेख केला. एक हाडाचा कार्यकर्ता, खऱ्या अर्थानं पुरंदर तालुक्यामध्ये क्वचित कार्यकर्ते असे होते त्यांना हा तालुका माहीत होता. वाडी वस्तीवरती जाऊन त्या ठिकाणी लोकांना भेटायचं, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचं, त्यांना मदत करायची आणि त्यांच्या सुखदुःखामध्ये सातत्यानं म्हणजे घराकडे दुर्लक्ष त्यांचं झालं, तब्येतीकडे दुर्लक्ष झालं, परंतु मित्र समाज यांना जोडायचं त्या ठिकाणी काम शिवाजी आप्पांनी केलं. करोना काळामध्ये दुर्दैवी निधन झालं आणि त्यांच्या नावाने स्मृती जपल्या पाहिजेत या भूमिकेतनं हा पुरस्कार, या पुरस्काराचं ति-, तिसरं वर्ष आहे. पहिल्यांदा आपण पुरस्कार काळदरीचे आदरणीय सरपंच अंकुश परखंडे त्यांनी काळदरी गावात चांगल्या प्रकारचं काम केलं, त्यांना दिला. दुसरे खऱ्या अर्थानं सासवडमध्ये अनेक लोकांना हाताच्या कामामध्ये शिवाजी आप्पानंतर त्यांची मदत होती असे भानुकाका जगताप यांना आपण तो दुसऱ्यांदा पुरस्कार दिला. आणि आज राजेशजी चव्हाण, मी पाहतोय गेले अनेक वर्ष मागाशी वकिलांनी उल्लेख केला आहे, चव्हाण कुटुंब या तालुक्यामध्ये आगळं स्थान असणारं कुटुंब, दत्ताबा असतील, दादा असतील, या सगळ्यांनी मदत त्या ठिकाणी भुसवटी समाजाचे दान चांगलं काम करणारे ते कुटुंब या कन्याच्या माध्यमातून जिल्हा परिषदच्या सभापती म्हणून त्यांनी काम केलं. एक चांगल्या प्रकारचं कुटुंब त्या भागात काम करतात. राजेश त्या ठिकाणी मित्रपरिवार जो आहे राजेशचा खूप मोठा आहे, मितभाषी, एक चांगला कार्यकर्ता, पतसंस्थेच्या माध्यमातून हजारो तरुणांना मदत करून त्यांचा व्यवसाय चांगला झाला, झाला पाहिजे या भूमिकेतनं काम करणारा राजेश. म्हणून आम्ही सगळ्यांनी हे असेल, भानुकाका असेल, आमचे संदीप सरगर, संतोष सचिन भाऊ पठारे, या सगळ्यांनी निर्णय घेतला. एक चांगला कार्यकर्ता काम करतोय, पुरस्कार हे निमित्त आहे, परंतु भविष्य काळात वाटलं पाहिजे आपल्या समाजाची कोणीतरी दखल घेते या भूमिकेतनं तालुक्यातील युवकाला पुरस्कार द्यायचा ते राजेश चव्हाणला आम्ही देतोय. त्यांनी देखील स्वीकार केल्यानंतर नम्रपणे पुरस्कार स्वीकारला. पण शिवाजी आप्पा हा एक कार्यकर्ता होता. मी त्यांना सा-, त्यांच्यावर सांगितलं, कुणी फोन केला तर उलट त्या ठिकाणी फोन घेऊन त्याचं काय काम आहे आणि त्या ओझी चौकामध्ये ग्रामीण भागातील गोरगरीब शेतकऱ्यांना, गोरगरीब कार्यकर्त्यांना वेळोवेळी भेटणारा, वेळोवेळी मदत करणारा हा कार्यकर्ता स्वतःच्या खिशातले पैसे टाकून चहापासून त्यांना पोलीस स्टेशन असेल, बाकीच्या शासकीय कामं असतील, ते कामं त्या ठिकाणी करणारा हा कार्यकर्ता खऱ्या अर्थानं असे कार्यकर्ते क्वचित आहे. म्हणजे चोवीस तास अवेलेबल असणारे कार्यकर्ते निस्वार्थ भूमिकेचं काम करतात. मग अशा कार्यकर्त्या ठिकाणी बाजूला गेल्यानंतर त्यांच्या कुठं स्मृती जपल्या पाहिजे, या भूमिकेतून त्या आम्ही हा पुरस्कार देतोय.